नमस्कार मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा आता येणाऱ्या पुढील कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. पाठीमागं झालेल्या दोन ते तीन मैदानांच्या अपयशानंतर आपल्या आवडत्या रुस्तम हिंद केसरी बकासूरनं काल जबरदस्त असा कमबॅक करून तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. विरकरवाडी या ठिकाणी झालेल्या हिंद केसरी मैदानामध्ये बकासूर आणि महबूब ही अपराजित जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसली आणि ते गुलालाची व तृतीय क्रमांकाचे मानकरी या मैदानामध्ये ठरले. जेव्हा जेव्हा मित्रांनो ही जोडी पळाली आहे तेव्हा तेव्हा गुलाल हा शंभर टक्के मिळालाच आहे. आजपर्यंत कधीही ही जोडी हारलेली नाही. यांनी गुलाल हा प्रत्येक मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो घेतलेला आहे. तर आता आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासुर आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार? माननीय श्री संतोष भैया वारे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य bailgada sharyat Karjat जामखेडचे कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ओपन bailgada sharyat मैदान मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करमाळा या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi sharyat मैदान तीन तारखेला होणार आहे. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त भव्य bailgada sharyat ओपन bailgada sharyat मैदान मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पेडगाव ठाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, सहावा अकरा आणि सातवा दहा हजार असे भव्य आणि दिव्य बैलगाडीचे बक्षीस या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सुंदर असं समालोचन सुनील मोरे पेडगाव आणि गणेश तांबे हे करणार आहेत. झेंडापंच सोमनाथ जगदाळे आणि आनंदी बुवा पेडगाव हे असणार आहेत. हे भव्य आणि दिव्य मैदान तीन सप्टेंबर वार मंगळवार याच दिवशी जे मैदान दोन्ही मैदान एकाच दिवशी मित्रांनो तीन सप्टेंबरलाच करमाळा आणि हे पेडगाव फाटीवर होणार मैदान हे तीन सप्टेंबरला एकाच दिवशी होणार आहेत. तर आपला आवडता बकासूर हा कोणत्या मैदानामध्ये पळणार? तर मित्रांनो पेडगाव फाटी ही बकासूरसाठी लकी फाटी आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे, कारण जेव्हा जेव्हा बकासूर पेडगाव फाटीवर पळाला आहे तो गुलालाचा मानकरी हा शंभर टक्के झालेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो पेडगाव फाटी खटाव या ठिकाणी होणाऱ्या या भव्य ओपन bailgadi sharyat मैदानामध्ये आपल्याला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा पैरा कोण असेल हे आपण आपल्याला उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शंभर टक्के कळवणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.